नवीन वर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही तास शिल्लक असल्यानं आता सध्या सर्वत्रच आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्ष अर्थातच 2025च्या स्वागतासाठी सगळेच उत्सुक आहेत. बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात रोषणाई आहे. आजचं सेलिब्रेशन कुठे हा प्रश्न तुम्हाला अनेकांनी विचारला असेल. काहींचा पार्टीचा प्लॅनही झाला असेल. मित्र परिवारासह वर्षाला निरोप दिला जाणार आहे. पण नवीन वर्षाचं स्वागत करताना नियमांचं उल्लंघन होणार नाही आणि आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्या. 2024चा शेवटचा सूर्योदय असून नववर्षाची सकाळ होताच आपलं आयुष्यही प्रकाशमय व्हावं ही प्रार्थना करू. पुढचं वर्षही सुख, समाधान, आनंद आणि भरभराटीचं उत्साहाचं जावो हीच अपेक्षा करूयात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आता आजपासूनच सर्वत्र तयारी बघायला मिळते. मात्र नियमाचं भान ठेवा, कोणतेही नियम हे नियमांचं उल्लंघन करू नका. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. संपूर्ण देशासह जगभरात उत्साहाचं वातावरण हे पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी पुण्यातून आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत आणि पंढरपुरातून आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी हे आहेत. आपण दोघांकडून देखील सगळी माहिती जाणून घेऊयात. रेवती, आपण बघतोय आज खरं तर 31 डिसेंबर, उद्या नवीन वर्ष आणि त्याच अनुषंगानं पर्यटक अनेक ठिकाणी कुठे फिरण्यासाठी जात आहेत, कोणी देवदर्शनासाठी जात आहे. एकूणच पुणेकर काय म्हणतायत, नवीन वर्षाचं कसं स्वागत केलं जाणार आहे?
नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय माझ्या आजूबाजूला मी आत्ता आलेली आहे पुण्यातील सगळ्यात लाडक्या बाप्पाच्या ठिकाणी. खरं तर दगडूशेठ गणपती मंदिर हे पुणेकरांचं श्रद्धास्थान आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने इकडे होते. आणि खरं तर या वर्षीचा शेवटचा दिवस हा मंगळवारी येतोय, त्यामुळे आपण बघू शकतोय की सर्वत्र गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जसं माझ्या मागे बघू शकतोय की इकडे भाविकांनी गर्दी करायला सुरुवात देखील केलेली आहे आणि त्यामुळे इकडे बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर मंगळवारी गणपतीचं दर्शन घेत असतात आणि त्याचप्रमाणे या वर्षीचा शेवटचा दिवस देखील हा बाप्पाच्या दर्शनाने होत आहे. आपण जसं बघतोय की गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भरपूर लोक इथे आलेले आहेत आणि आपल्याला जसं बघू शकतो की दगडूशेठ हे श्रद्धास्थान असल्याने सर्वत्र गर्दी इकडे भाविक करत आहे आणि वर्षाची सुरुवात आणि वर्षाची शेवट खरं तर बाप्पाच्या दर्शनाने होत आहे. वर्षा,
निश्चितच रेवती, तुम्ही अशाच सोबत राहा. आपण यानंतर पंढरपुरात नेमकं कसं वातावरण आहे हे जाणून घेऊयात. संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी तिथे सगळे अपडेट देत आहेत. संकेत,
खरं तर आनंदाचे डोही आनंद तरंग अशाच स्वरूपाचं आज पंढरपुरात वातावरण आहे. कारण सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाच्या स्वागतासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. पर्यटन स्थळं इतर ठिकाणी समुद्रकिनारी जाण्यापेक्षा देवदर्शनाने नवीन वर्षाचं स्वागत व्हावं, सरत्या वर्षाला निरोप द्यावा, वर्षभरात घडलेल्या घडामोडींच्या एक उहापोह, एक चिंतन देवाच्या द्वारात व्हावं. खरं तर याच भावनेनं भाविकांनी मोठी गर्दी पंढरपुरात केली. आज पहाटेपासूनच विठ्ठल मंदिराचा नामदेव पायरी परिसर व संपूर्ण मंदिर परिसर हा भाविकांनी गजबजून गेलेला आहे. विठ्ठल दर्शनासाठी 4 तासाचा कालावधी लागतोय. एक आध्यात्मिक वातावरणात कुठेतरी नववर्षाच्या स्वागताचा उत्साह पंढरपुरात दिसतोय. वर्षा.
निश्चितच संकेत, त्यामुळे पंढरपुरात पहाटेपासूनच खरं तर आपल्याला इथं गर्दी बघायला मिळते. तुम्ही असेच सोबत राहा. यानंतर आपण जातोय थेट कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरकर काय म्हणतायत? विशाल पाटील आमचे विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. विशाल, तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथे कसं वातावरण पाहायला मिळतंय एकूणच?
नक्कीच वर्षा, आज 2024चा जो शेवटचा दिवस आहे 31 डिसेंबर, या दिवसानिमित्त असेल किंवा सध्या ज्या नाताळच्या सुट्ट्या सुरू आहेत त्यानिमित्त कोल्हापुरात पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी हे पर्यटक जे आहेत ते कोल्हापुरात आलेले आहेत आणि आज सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत देखील हे पर्यटक असतील, भाविक असतील ते करतायत. आज सकाळपासूनच अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी मोठी रांग जी आहे ती लागलेली होती. देवीचं दर्शन घेऊन हे भाविक जे आहेत ते आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करतात. मी सध्या याच अंबाबाई मंदिर परिसरामध्ये आहे. ही सगळी दृश्य जी आहेत ते आपण पाहतोय. भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. हळू आपल्या या सरत्या वर्षाला निरोप देत या नवीन वर्षासाठी स्वागत देखील करत असताना पाहायला मिळतात. खरं तर ताई कुठून आलात?
पुण्याहून.
पुण्याहून. अरे काय सरत्या वर्षाला निरोप देत आहेत, काय काय देवीकडे काय मागणं?
सगळं पुढचं वर्ष छान आनंदात आणि सुखात जाऊ.
सुखात जाऊ. कुठून आलात?
पुण्यावर ना.
तुम्ही पण पुण्यावरून.
हा.
काय देवीकडे काय मागणं मागितलं?
तेच आहे की सगळ्यांचं नवीन वर्ष सुखाचं, आनंदाचं जावं, समृद्धीचं जावं, हीच देवीकडे मागणी आहे. आमच्याकडे दरवर्षी गणपतीसोबत महालक्ष्मी बसते, तर त्याच्यामुळे खूप दिवसांपासून इच्छा होती महालक्ष्मी मंदिरात येण्याची, आज ती पूर्ण झाली.
नक्कीच हे भाविक जे आहेत ते आपण वर्षा पाहतोय की अंबाबाई देवीचं दर्शन घेतात. अगदी पुण्या मुंबईवरून जे भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपल्या इच्छा, आकांक्षा ज्या असतील, सुख समृद्धी लाभो अशा ज्या मागणी आहे ती देवीकडे करतायत. नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते आता या अंबाबाईच्या देवीच्या दर्शनानंतर हे भाविक जे करत असताना पाहायला मिळत आहेत. आज संपूर्ण दिवसभर देवीच्या दर्शनासाठी गर्दी देखील असणार आहे. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये आज भक्तिमय वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. वर्षा.
निश्चितच विशाल, त्यामुळे आता खरं तर राज्यभरातून कोल्हापुरात हे सगळे पर्यटक असतील, भाविक असतील, पोहोचत आहेत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पंढरपुरातून आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी होते. संकेत, तुमचेही धन्यवाद. आणि पुण्यातून आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे या देखील आपल्यासोबत होत्या आणि पुण्यातली देखील सध्याची परिस्थिती सांगितली आहे आपल्याला. सगळे अपडेट तुम्हा तिघांकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.